अकोला महापालिकेच्या निवडणुकीत प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि प्रहार पक्षाच्या युतीसाठी आलेले बच्चू कडू यांनी भाजपवर सडकून टीका केली. वरून स्वच्छ दिसणारे आतून तेवढेच काळे आहेत. प्रभू रामचंद्रांचं नाव घ्यायचं आणि रावणाचं काम करायचं अशी अवलाद आहे. तुम्हाला माहीत आहे, जय श्रीराम म्हटलं की मतं मिळतात. किती दिवस हे चालणार? त्या प्रभू रामचंद्रांचा धनुष्य तुमच्या छातड्यात घातल्याशिवाय राहणार नाही, असा थेट इशारा बच्चू कडू यांनी भाजपला दिला आहे. यावेळी राणावरही बच्चू कडू यांच्या टीकेची झोड बरसली. हिंदू शेरणी म्हणते, बटेंगे तो कटेंगे म्हणते आणि तिचा नवराच भाजपमध्ये नाही. नवरा अलग, तुम्ही अलग, तर मुलाला प्रहारमध्ये द्या पाठवून, असा सल्ला राणांना बच्चू कडू यांनी दिलाय. भाजप मतांसाठी काही करू शकते, त्यांच्याकडे पैसा आहे. आधी जाती धर्मावर मतं मागतात, नाही जमलं तर पैसे देऊन मत घेतात. म्हणून लाडकी बहीण योजना सरकारने सुरू केली. सरकारवर आफत आहे म्हणून त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, अशी टीका भाजपवर बच्चू कडू यांनी केली आहे. भाजप पैशाशिवाय उमेदवारी देत नाही. आमची सत्ता दिल्ली ते गल्ली असती तर एखादा रिक्षावाला महापौर केला असता.
लागते. म्हटलं बरं आहे, जुना पक्ष आहे तर जमून टाक, नाही तर मी या फंद्यात पडत नाही. हम गिरना कबूल करते लेकिन हमको जमता नहीं. पण कार्यकर्ता गेला पाहिजे ना हो. कार्यकर्ता जर त्या महत्वाच्या स्थानी गेल्यानंतर माहीत कसं होणार? कारण दहा वीस वर्ष अगोदरची कमाई अलग होती, लोक अलग होते, आता बदलले, व्यवस्था बदलली. मनोज पाटीलचं मी भाषण ऐकत होतोय, म्हटलं वाह, खाली काम करने वाला नहीं लेकिन बात भी करने वाला आदमी निकला है तो.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.